7 जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
माजी आमदार सुरेश लाड यांच्या समर्थकांचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडत आहे. या कार्यक्रमाला सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan उपस्थित राहणार आहेत. भाजपचे वरिष्ठ नेते आणि आमदार, पदाधिकारी ही उपस्थित राहणार आहेत. लाडांसाठी जोरदार शक्ती प्रदर्शन भाजपनं केलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रणित महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेना यांच्या वतीनं सहकार निवासी मार्गदर्शन शिबिर दिनांक 6 आणि 7 डिस्कवर रिसॉर्ट नेरळ उद्घाटन सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तसंच आमदार महेंद्र थोरवे यांच्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा कर्जतमध्ये 7 जानेवारीला उपस्थित राहणार आहेत. विविध विकास कामं, लोकार्पण सोहळा, भूमिपूजन या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री उपस्थित राहत आहेत. शिवसेनेच्या वतीनं सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे याच आठवड्यात राजकीय धमाका जोरात असणार आहे. शिवसेना, भाजप, मनसे शक्ती प्रदर्शन करताना दिसणार आहे. VikasNama, Karjat.